Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Province. प्रोव्हिन्सच्या मराठीत अर्थ प्रांत, इलाखा, कार्यक्षेत्र, अधिकार व्याप्ती, अध्ययन क्षेत्र किंवा ज्ञानक्षेत्र किंवा राजधानी बाहेरच्या राज्याचा भाग होत आहे. प्रोव्हिन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is the governor of our province. दुसरा वाक्य आहे, Australia is the province of the kangaroos. तिसरा वाक्य आहे, I am afraid the matter is outside my province. चौथा वाक्य आहे, Some of the best brains in the province are here tonight.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.